नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज मी तनुकडे आले. तनुकडे यायचं कारण असं की आम्ही म्हणजे प मैत्रिणी आहे, पाच मैत्रिणी आहे, पाच सहा मैत्रिणी आहे आम्ही. तर आम्ही सगळ्यांनी मिळून विचार केला की खूप दिवस झाले आम्ही एकत्र भेटलो नाही आहे ना, आमची पार्टी झाली ना काय नाही, असं सगळ्यांनी विचार केला. म्हणून आम्ही आज पावभाजी करायचा बेत ठरवला आहे. तर बघा किचनमध्ये कामं चाललेत. तर आता कटिंग सगळे करून झालेले आहे आणि पूजा पण आले. ती ती कुकर घेऊन आले, तिच्याकडे मोठा कुकर आहे म्हणून ती घेऊन आले. आता मी आले माऊला घ्यायला स्कूलमध्ये आणि हिचा अवतार एवढी चांगली दिसते तरी म्हणते अवतार कसा आहे म्हणून.
माझा हात बघ अवतार. हा अवतार.
तर आता चिऊला घ्यायला काय नम्रता येईल.
स्कूल दाखव ना, स्कूल स्कूल दाखव ना आपलं.
ही माऊची स्कूल आहे, तिथं सगळे पॅरेंट्स उभे आहेत. नको, इथं वरती चिऊची स्कूल आहे. तर आता चालू आहे माऊला घ्यायला. चल आता माऊला घेऊन चालले घरी, तनुच्या घरी घेऊन चालले. दमली माऊ. कुठं आलोय आपण? हा माऊ, कुणाच्या घरी आलोय? हा बेल वाजवते, वाजव. अरे हात नाही पुरत आहे, वाजव. तिथे नाही. हम्म असं. येस, सँडल काढा. आता मी माऊला घेऊन आले. ह्या बघा, ह्या भाजी शिजवून बसल्या आमची मंडळी.
मॅश कशामध्ये करायचं?
परत एक
ह्याच्यात परत परत मध्ये कसं होणार?
भाजी शिजून झाली, आता त्याला मॅश करून घेतो आम्ही.
पातेल्यात करू ना.
सगळ्यांना दाखवायला आले स्कूलमध्ये काय ड्रॉइंग केली ती.
छानच.
माऊ काय ते लायन आहे का टायगर आहे?
नायन नायन का लायन?
लायन आहे. दाखव ना मला तुझा लायन, दाखव ना. हा छान कलर केलायस.
वाव, हम्म.
हम्म सगळ्या काकींना दाखवते. हम्म.
एल काढलं माऊनी. वाव.
तिला किती खुशी दाखवायची. चला मॅश करायला घेतायत आता. हम्म. आता इथं आम्ही फोडणी देणार आहे. भाजी मॅश करून झाले, अजून थोडेसे करायचे,
नाही असू दे, बनव की.
अहो तुम्ही बनवा बनवा.
पूर्ण बटरमध्ये करायचे.
असं काय नाही, बनव.
थोडंसं तेल टाकेन ना.
हा टाक थोडं, आता तेलच टाक.
ए रिद्धीला आणि हिला अक्षराला
हा जायचं ना आणायला. किती वाजले?
तयारी केली ना एक पाच झाले, पोरी लवकर सुटतात ना.
जाऊया पाच दहा मिनिटांनी जरा.
हा, दहा मिनिटात जा. सव्वा एकला, सव्वा एक.
तेच की. हा
तर बघा अख्खा बटर टाकलाय टोपमध्ये, टोपामध्ये. पूजानेच आणलाय हा टोप. टोप कुकर टोप सगळं पूजा करते, कारण की मोठी भांडी तिच्याकडेच आहेत, माझ्याकडे पण आहेत, पण एवढ्या लांबून कसे लाडू नाही, जवळ राहते.
ते हे द्या इकडे. सांगते पण कढीपत्ता वगैरे ते गोष्टी टाकता तुम्ही?
आता कांदा भाजायला ठेवलाय. आता थोडं कांद्यात मीठ टाकलंय, कारण की पटकन भाजून घेईल. आता कांदा छान परतून झालाय, भाजून झालाय, पूर्ण लालसर झालाय. आम्ही पूर्ण भाजी बटरमध्ये पण नाही बनवते, त्यात थोडं तेल पण टाकले, कारण की जरा ग्रेव्ही पण आली पाहिजे ना, तर सुटला पाहिजे त्याला तरी, तेव्हाच खाण्यात खूप मजा येईल. आता यात कुठला मसाला टाकलास का तू?
नाही, काहीच नाही टाकलं अजून.
काही नाही टाकलं ना. ही टोमॅटो ग्रेव्ही केली मगाशी. आता हे टोमॅटो प्युरी पण एकजीव करून घ्यायचे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला म्हणजे भाजून घ्यायचे. इथे बघा माऊला एवढं हे झालंय, आमच्या हातातलं फ्रेंडशिप बँड बघून मला पण फ्रेंडशिप बँड पाहिजे बोलते, म्हणून नम्रता आता तिला पण बांधते फ्रेंडशिप बँड. माऊ कसं वाटतंय? मस्त. तोंड बघू रागाने बघा, रागटलेलं तोंड हे मस्त.
छान दिसत, छान दिसत.
आता आता खुश ना, हॅपी ना? का का काकीला thank you बोल. ॲटिट्यूडमध्ये thank you असतो आमचा, प्रेमात नसतो. आता ह्यात आलं लसणाची पेस्ट आम्ही घरीच बनवले.
मस्त आहे ना, मस्त स्मेल मला पण नाही आवडत त्याचा.
आता इथे नम्रता हलवायला आले भाजी सगळी एकजीव करून घेतली.
ठेवू झाकण जरा.
आता आलं लसणाची पेस्ट पण बघा मस्त तेल सुटलंय, थोडं अजून शिजू दे.
कोथिंबीर टाकली,
आता आहे ना आम्ही या मसाल्यामध्ये म्हणजे कांदा टोमॅटो ग्रेव्हीमध्ये आणि थोडंसं आम्ही हे बीट आहे ना थोडंसं अर्धा खिसून टाकलंय, तर कलर बघा किती सुंदर आलाय.
बीट, थोडी एक कोथिंबीर टाकली.
थांब तनू, आणि कोथिंबीर पण टाकले त्यामध्ये थोडी. अजून भाज्या टाकायच्या आहेत, त्याच्या अगोदरच कलर एवढा छान आलाय ना. तर बघा ना किती सुंदर कलर आलाय, वाफ पण एवढी हा आता दिसलं. तनूने हवा मारली तर बघा एकदम मस्त दिसायला लागलाय. भाज्या टाकल्या तर अजून सुंदर दिसेल. तनू एक नंबर झाला.
Thank you.
आता पावभाजी मसाला ऍड करायचा.
थोडे घरचे मसाले,
आणि थोडे घरचे मसाले. तनू कोणते मसाले टाकते ते सांगा.
काश्मीरी लाल तिखट.
काश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकलाय.
आणि धना पावडर
धना पावडर किती टाकतेस?
दोन चमच.
दोन चमचे. चमचे खूप छोटे आहेत हे बघा. आणि हळद.
ओ डोर उघडायचे का ते?
नम्रता
नाही, बेलचा आवाज आला मला. तर मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. रुपालीताई भाजी टाकतायत त्याच्यामध्ये. हा फ्लेवर खूप छान येतोय.
पकड. पूर्ण टोपच भरला भाजीने ग.
हो.
ह्याच्यापेक्षा मोठा टोप पाहिजे वाटतं.
हम्म.
आता याला एकजीव करून घेते मी.
हम्म. पूर्ण मिक्स करून घेतात आहेत.
पूर्ण मिक्स करून घ्यायचंय कारण की हलवायला जमलं पाहिजे. थांब भाऊ, काय पाहिजे? थांब. सगळ्या भाज्या बघा एकत्र करून घेतात आणि कलर खूप छान आलाय. फक्त आता मुलींसाठी कमी तिखटाची आम्हाला साईडला काढायची आणि अजून ह्यात तिखट मसाला टाकायचा आहे, म्हणजे एकदम स्पायसी खायला छान वाटेल. कलर एक नंबर आला. आता मुलांसाठी पण काढून ठेवलं आम्ही हे कमी तिखटाचं आणि आमच्यासाठी जास्त
वेदिकाला फोन केला पाहिजे ना. येतील का? सांगितलं येतील ना?
सांगितलंय ना, येतील.
तिखट.
बोलली मी त्यांना या म्हणून.
आता इथं तनुनी परात धुवून ठेवले का तर इथे पूजा पाव कट करते का तर आम्हाला भाजून घ्यायचे त्यांना.
विद्या, तुझा ड्रेस उचलून ठेव, त्याच्या नाचू नका.
पाव जास्त वाटतात कारण की आम्ही माणसं पण जास्त आहे. जरी पावभाजी उरली तरी घरात खायला मेंबर आहेत, नंतर कामावरून येणार आहे. काय ग पूजा, काय <laughs> पाव कट कट करताय तू ना, मग तुलाच विचार.
मला मला वाटलं दोन.
<laughs> पोरी झाल्या तयार इथं. हिला काय झालं? रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू. अच्छा दमली. ह्या दोघी आल्या आता शाळेतून. दोघी नाही चौघी आले. आता इथे पाव भाजायचं चाललंय, बटरमध्ये पाव भाजून घेतोय. मुलांना पहिले जेवायला वाढतोय. वेदिका सकाळी भाज्या कट करून गेली आणि आता परत मुलांना घेऊन आले. वेद कुठे आहे? हाय वेद. आणि वेदिका, वेदश्री, वेदिका, वेदश्री आणि वेद अशी येते तिघं. आणि चिल्लर पार्टी बसले रिधी आणि माऊ लाईनीत बसा, चला या. तर आता बघा बच्चा पार्टी इथं जेवायला बसले सगळ्या. बालवाटिका वन, बा इथं फाय क्लास, हा बालवाटिका टू, बालवाटिका वन, ह्या फर्स्ट आणि हे हे पण फर्स्टला. तर बघा पहिलीपासून ते पाचवीपर्यंत आमच्याकडे मुलं आहेत आणि छोटा शिशू मोठा शिशू पण आहे. आणि ही बारावीची आहे, <laughs> बारावीला जाते. या दोन मुलांची आई आहे.
तर बघा मुलांची पाव मुलांना पावभाजी दिले. शिखा पण जेवायला आले. आणि ही बघा प्रत्येक ह्याच्यात तुम्ही बघता की ही कशी करते ती सगळ्या माणसांमध्ये, सगळ्या मुलांमध्ये. खुशी बघा दीदी बरोबर बसलाय जेवायला. आमच्या बघा सगळ्या बच्चा पार्टी किती आहे सगळ्यांची मिळून, प्रत्येकाचे दोन दोन आहेत. अजून दोन यायचे बाकी आहेत. एक एक आघाडीवर आहे. आमच्याकडे बघा मुलींची संख्या भरपूर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि फक्त दोनच मुलगा, खुशांश आणि वेद, हे दोनच मुलं आहेत आमच्याकडे. बघा मुलींची संख्या भरपूर आहे. माऊ बघा ना कशी करते, जेवायला बसले पण तिची नाटकीच चाललेत, शांत तर बसतच नाही. एवढ्या मुलांमध्ये तीच एकटी अशी आगाऊपणा करते. सगळ्यांमध्ये हीच छोटी आहे म्हणून आगाऊपणा पण हीच एकटी करते ती. आम्ही आता सगळे जेवायला बसलोय, पाच जणीचे पाच जणी. अजून श्रुती यायची बाकी आहे, ती नंतर येईल कारण की तिचा छोटा बेबी आहे, त्याला भरवाय भरवायचं आहे. भरून झाल्यानंतर ती येईल, तोपर्यंत आम्ही सगळेजणी जेवून घेतो. सगळ्यांनी बोला पावभाजी जेवायला या म्हणून.
या जेवायला या.
नको नको कमी पडेल नका येऊ बाबा, आम्हाला खाऊ दे पहिलं. बघू ना माव माव हात दाखव ना, फोटो काढते थांब.
कोणी बनवलं हे मग?
माव बघू ना, शिका दीदीने बनवलंय, चांगलंच आहे.
साडी पण घालायची आहे.
काय घाल
साडी पण घालायची आहे.
साडी पण घालायची.
घाल साडी घाल.
माझे कपडे जर काढ.
आता सगळं बघा सगळं जेवण खाणं करून झालेलं आहे, सगळ्या गप्पा गोष्टी चांगल्या आहेत आमच्या. आणि इथं सगळे बोलत बसलेत बघा, मजा चालली इथं.
ये तो नॉर्मल ही हुआ है.
ए माऊ पडेल, शू माऊ पडेल, नीट जरा जपून. आता सगळे निघालेत घरी जायला. नम्रता पण निघाले, वेदिका पण निघाले आणि श्रुती श्रुती जाते का नाही माहिती नाही मला, श्रुती थांबणार आहे.
अभी रात का खाना खा के जाएगी.
पूजा आणि तनू तनू तर काही इथंच आहे, आम्ही सगळे जाणार आहे. तर आजचा आमचा मैत्रिणीचा गेट टुगेदर झालेला आहे. आता सगळ्याजणी आम्ही निघालोय घरी. तर
ऐका ना, टिफिनचा डबा आहे.
हा तर सगळे खूप
नाही लागत.
ह्याचे
गोंधळ आहे, सगळेजण इथं उभे आहेत, त्याच्यामुळे आवाज समजत नाही कोण काय बोलतंय.
छोटे छोटे बघ, छोटे बघ.
तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.